नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आहे झणझणीत कुरकुरीत खमंग झटपटीत तयार होणारे, चवीला अगदी भन्नाट लागणारे, अतिशय पौष्टिक असे कोथिंबीर थालीपीठ. खूपच सोपी रेसिपी आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. कोथिंबीरचं थालीपीठ बनवण्यासाठी इथे आपण सर्व साहित्य एकाच मापाने मोजून घेतलं आहे. जसं की इथे मी एका भांड्यामध्ये एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, तर त्याचबरोबर त्याच वाटीने एक वाटी नाचणीचं पीठ घेणार आहे व एक वाटी बाजरीचं पीठ घ्यायचं आहे. त्याचबरोबर एक वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे, एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. त्याचबरोबर एक मोठा चमचा पांढरे तीळ घेतले आहे व एक मोठा बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे. एक मोठा चमचा धने जिरे पूड घेतली आहे व अर्धा छोटा चमचा हळद घ्यायची आहे. त्याचबरोबर एक चमचा गरम मसाला घेतला आहे व चवीपुरता किंवा एक चमचा मीठ घालून सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर थालीपीठ बनवण्यासाठी इथे मी 2 मोठी वाटी कोथिंबीर घेतला आहे. कोथिंबीर सर्वप्रथम स्वच्छ धुवून बारीक कटिंग करून घ्यायचा व 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं पाणी टाकून याचं बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तयार केलेली पेस्ट पिठामध्ये मिक्स करायचं आहे. जरासं पातळ पीठ मळायचं आहे, अगदी घट्टही नको, नाहीतर थालीपीठ थापताना थोडंसं त्रास होईल. तर अशा पद्धतीने मी थोडं थोडं पाणी टाकून पीठ तयार करून घेते. मिक्सरच्या भांड्यात थोडा राहिलेला मसाला असेल तर त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून इथे मी पिठामध्ये टाकलं आहे व पुन्हा एकदा स्पॅच्युल्याच्या सहाय्याने सर्व मिश्रण एकत्रित करून घेतलं आहे. कोथिंबीरचं थालीपीठ बनवण्यासाठी लागणारं मिश्रण तयार झालं आहे. तर इथे आपण 10 मिनिटासाठी पीठ झाकून ठेवायचं आहे. 10 मिनिटानंतर इथे मी थालीपीठ करायला सुरुवात करते. तर त्यासाठी एखादा सुती कपडा पाण्याने भिजवायचा व पोलपाटावर अशा पद्धतीने पसरून घ्यायचा आहे. त्यानंतर हाताला थोडंसं पाणी लावून थालीपीठचं मिश्रण घ्यायचं आहे व त्याचा गोळा करून पुन्हा हाताला थोडंसं पाणी लावून अशा पद्धतीने थापून घ्यायचं आहे.
थालीपीठ जेवढं पातळ थापता येईल त्या पद्धतीने तुम्ही थापून घ्यायचं आहे. त्यानंतर थालीपीठ आतून कच्चं राहणार नाही त्यासाठी बोटाच्या सहाय्याने असे होल पाडायचे आहे. दुसऱ्या बाजूला पॅन गरम झाला आहे, तर रुमाल अलगद उचलून अशा पद्धतीने पॅनवर टाकायचा आहे की जेणेकरून थालीपीठ सहज बाहेर पडेल. 2 मिनिटासाठी मध्यम आचेवर भाजून घ्यायचं आहे व जिथे होल पाडले आहेत तर अशा पद्धतीने थोडं थोडंसं तूप किंवा तेल त्यामध्ये सोडायचं आहे. त्यानंतर त्याच्या आजूबाजूच्या कडालासुद्धा थोडंसं तूप पसरवून दोन्ही बाजूने थालीपीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने उरलेले सर्व थालीपीठ मी भाजून घेते. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तर अशा पद्धतीने दोन्ही बाजूने व्यवस्थित थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. बघा, खूपच छान थालीपीठ तयार झालं आहे. ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा, खूपच चविष्ट, पौष्टिक आणि झटपटीत तयार होणारी आहे. एवढ्या पिठामध्ये साधारणतः 8 ते 10 मध्यम आकाराचे थालीपीठ तयार होतात. तयार झाली आहे आजची खास रेसिपी कोथिंबीरचे थालीपीठ, खूपच खमंग आणि कुरकुरीत अशा पद्धतीचे. आणि जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया अशीच एक रेसिपी घेऊन.